सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, ए सुप पुण्यागवाडीच, ए सुप भैरववाडीच. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, ए सुप पुण्याग योजनेच, ए सुप मातृवंदना योजनेच. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. गौरीला जागवा ग, गौरीला जागवा ग, डावा उजवा हात हेलू त्या सुपही नचवा ग, डावा उजवा हात हेलू त्या सुपही नचवा ग. सुपाचा आमचा एकच वाण, जसा गणाचा दिसतो कान. सुपाचा आमचा एकच वाण, जसा गणाचा दिसतो कान. चांगले चांगले राखून ठेवा, मंगाळ बाहेर उडवा ग. चांगले चांगले राखून ठेवा, मंगाळ बाहेर उडवा ग. डावा उजवा हात हेलू त्या सुपही नचवा ग. डावा उजवा हात हेलू त्या सुपही नचवा ग. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. कुठे जा काही करा, बायकांना किती दागिने द्या, पण नटण्यावरून न्यायचं जायचं नाही बरं का. चला पाहूया, घेऊन येतोय त्यातलाच प्रकार अटुष्य पान. पण आमच्या स्त्रिया नुसत्या दागिने घालून नटत नाहीये, तर त्याबरोबर आधुनिक विचारांनी सुद्धा नटतायत. चला बरं, काय सांगतायत या प्रकारातून. अटुष्य पानबाई पटुष्य, गोटोडे घालून आम्ही नटुष्य. अटुष्य पानबाई पटुष्य, बांगड्या पटल्या घालून आम्ही नटुष्य. अटुष्य पानबाई पटुष्य, नथकुडी घालून आम्ही नटुष्य. अटुष्य पानबाई पटुष्य, नवीन विचार आणि नटुष्य. काळी बावली कशाला, नजर नको माझ्या घराला. लिंबू मिरची कशाला, नजर नको माझ्या गाडीला. अगं अगं ताई असं नसतं ग, अशाने जग हे फसतं ग. अटुश पटुश अटुश पटुश अटुश पटुश. रोजच्या वापरातली लाटणी आणि या लाटणी दिली फुगडीला कलाटणी. चला पाहूया, घेऊन येतोय लाटणी फुगडी. अरे अजून दोन लाटण्या आहेत ना, घ्या अपूर्वा आणि मैथिली. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला चांदीच्या वाट्या बाई चांदीच्या वाट्या. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या.
प्लास्टिक पिशव्यांना करूया टाटा, कापडी पिशव्यांचा लावू सपाटा. कृष्ण हसरी कृष्ण बासरी, कुंटीवरचा हार माझा सात पदरी. काय करू बाय काय करू बाय, कुंटीवरचा हार माझा नेला की काय नेला की काय. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. कमळ हे श्री विष्णूंच्या आवडीचं फूल आणि आमच्या सह्या आज गणपती चरणी कमळ पुष्प अर्पण करतायत. घेऊन येतोय कमळाची फुगडी. एका फुलाच्या चार पाकळ्या, एका फुलाच्या चार पाकळ्या, दिसाया जरी वेगवेगळ्या, एकाच गंधात गंध, पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर. चिरे बाई चिरे दगडी चिरे, चिरे बाई चिरे दगडी चिरे, पाण्यातले कमळ पुष्प गर गर फिरे, फुलात फुल कमळाचे बाई कमळाचे, गणपती चरणी वाहायचे बाई वाहायचे, वाहायचे बाई वाहायचे. घागरी बायकांच्या हातात नित्याचीच नाही का? पण हीच कमरेवरची घागर गौरी सणाला आपल्या हातात येऊन कधी घुमू लागता जाऊया. असं गौरीला कसला सागर, कशी घुमाविली ओ घागर, असं गौरीला कसला सागर, कशी घुमाविली ओ घागर. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी लाजू दे. घुमू दे घागर घुमू दे केळात जीव रमू दे, घुमू दे घागर घुमू दे केळात जीव रमू दे. गडणी घागर फुकतिया मागणी मोर झुकतिया, गडणी घागर फुकतिया मागणी मोर झुकतिया. नाचून बाय माझी दमू दे केळात जीव रमू दे, नाचून बाय माझी दमू दे केळात जीव रमू दे. घुमू दे घागर घुमू दे केळात जीव रमू दे. रुन झुन त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, रुन झुन त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी लोण करा. माझं माहेर सावली उभी दारात माऊली, माझं माहेर सावली उभी दारात माऊली. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. सौभाग्याचं गवर माझी लेऊ दे, मोर पंखी साडी गवर माझी नेसू दे, सौभाग्याचं लेणं गवर माझी देऊ दे, मोर पंखी चोळी गवर माझी लेऊ दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ ग पाय कसा देऊ, नागाच्या फणीवर दिवा कसा लावू ग दिवा कसा लावू, मुठभर तांदळाचं वाण कसं देऊ ग वाण कसं देऊ. अडवळ घुम पडवळ घुम, मोबाईलवर बोलू की वाहन चालू, हे असं वागू की यमाला बोलू, जीवन आहे बहुमोल अशाने जीवन नका हो गमू, नेहमी हेल्मेटचा वापर करू. अडवळ घुम पडवळ घुम. चला तर मग मंडळी, मला वाटतं वराडकरांचं घर थोडंसं छोटं लहान पडलं नाही का, आणि प्रेक्षक जास्त झालेत. याचं कारण असं की दोन वर्ष मी तुमच्या गावात आली नाहीये. मला वाटतं इथल्याच गावातला ग्रुप झाल्यामुळे दोन वर्ष मी आमंत्रित नाहीये तुमच्या गावामध्ये, त्यामुळे मला वाटतं बरीच लोक इथे बघायला आलेली आहेत, त्यामुळे काही विषयच नाही. पण काय जण रवली असतली ह्या संकष्टीचे मोदक करूचे असतले, घोव येतलो त्याचो उपवास असतलो बाई. पण इतक्या शेजारणीकडे भांडण लागला तर घोवाक रवांदे बाजू पहिला आधी शेजारणीच्या वयवर जातय, काय पेटला तर गळा काय नाही, नाही तर एक मोदक सुद्धा गोड लागायचो नाही, बरोबर. असंच आमचा मालवणी स्पेशल विनीचं भांडण, ज्या भांडणाने झी चोवीस तास, साम टीव्ही, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, पणजी, गोवा या ठिकाणी फुगडीच्या माध्यमातून मालवणी भाषेचा ठसा उमटवलाय, असं मालवणी स्पेशल विनीचं भांडण. एनी पू पाणी पू बस पू कसा पू कित्या पू एना पू केलस पू सांग पू एणी पू बघ पू तुझा पू चढू पू बघू पू इल्लय पू तेवा पू ता पू माका पू साधा पू भोळा पू वाटला पू म्हणाल पू मिया पू तेका पू माझ्या पू झिला पू पसंत पू केलय पू गण पू लगीन पू झाल्या पू पासून पू ता पू घरात पू नीट पू वागणा पू नाय पू साधा पू जवान पू करू पू चांगले पू बर पू अशे पू वळी पू चोरून पू खाता पू आणि पू भांड्याका पू पोंगा पू काढून पू ऐता पू नर पू तुया पू एका पू आदी पू रीत पू लाय पू एनी पू बघ पू माझ्या पू चेडवा पू नाव पू ठेवचा पू काम पू नाय पू तुझ्या पू घरात पू उंदीर पू झाले पू ते पू अशी पू वळी पू घेऊन पू जातात पू आणि कोणाकू मोठेपणकू सांगतायकू लगीनकू चलतराकू कायकू तरवाकू चालवकू मणेकू झीलकू मुंबईकू नोकरेकू आसाकू मणानकू सांगलायकू कोणकू तुझोकू झीलकू बघूचोकू देवाकू वराडच्याकू फुलारकू सोरोकू घेऊनकू पडलेलोकू असाकू करकू तुयाकू तेकाकू आदिकू रितीकू हानकू मगेकू येकू हेणीकू तुयाकू माझ्याकू झिलाकू फूकू तावकू शैलसकू तुझाकू चढूकू आधीचकू चोरटाकू होताकू माझ्याकू झिलाच्याकू खिशातलेकू पैशेकू चोरूनकू ताकू बघूचोकू देवाकू जागकू बाजारकू धुळतकू रवताकू आणीकू तुयाकू तेकाकू मोबाईलकू कायकू पाटोनकू गिलासकू ताकू घरातकू याकू कामाकू हातकू लायणाकू नायकू बघूचोकू देवाकू ऑनलाईनकू शॉपिंगकू केल्लकू अत्ताकू मियाकू टेकाकू शिलायकू मशीनकू घेऊनकू मिलायकू विचारकू चारकू लोकांनीकू कपडेकू शिवाकू सांगकू येतायकू एनीकू मियाकू माझ्याकू चेडवाकू शिकंकू इतक्याकू मोठाकू कित्याकू केलायकू माझाकू चेडूकू उगाचकू शेजाराकडे जानाकू नायकू ताकू आशाकू सेविकाकू आसाकू मणानकू जाताकू आणीकू कोणाकू मोठेपणकू सांगतायकू तुझ्याकू जिलाचाकू आदिकू सोनवड्याच्याकू मिनग्याकू बरोबरकू लपडाकू होताकू मेलोकू रोजकू केचाकू बरोबरकू हॅलोकू पिल्लूकू डार्लिंगकू असलाकू चॅटिंगकू करीतकू रवताकू आणीकू टेकाकू घेताकू आणीकू फुलारकू रीलकू करीतकू बस्ताकू दरकू तुयाकू आदिकू टेकाकू चारकू म्हशीकू घेऊनकू रीलकू दुधाचकू धंदोकू तरीकू करीतकू पैसेकू कमाईकू देवाकू चढवाकू हाणीकू येतायकू एणीकू तुयाकू तुझ्याकू चढवाकू मोठेपणाकू काकाकू सांगाकू हातकू रवताकू नाकू नायकू आसाकू तुयाकू असाकू जाकू एकाकू चढवाकू मियाकू रसाकू चढतायकू.